हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चातुर्मासातील श्रावण महिना हा सुरू आहे आणि आज 13 ऑगस्टला दुसरा श्रावणी मंगळवार आहे. तर श्रावणातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्व असतं आणि आज या दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आलेली आहे आणि ही दुर्गाष्टमी मंगळवारच्या दिवशी आलेली आहे आणि त्यामुळे या मंगळवारचं महत्व सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यात शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी येत असते आणि हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचं सांगितलं जातं. ज्या दिवशी देवीची विशेष पूजा केल्यामुळे, उपासना, नामस्मरण केल्यामुळे देवीचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आता पहा, बरेच जण या श्रावणातील दुर्गाष्टमीचं व्रत सुद्धा करत असतात आणि या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करायची असते. श्रावण महिन्यामध्ये आपण सर्व देवतांची सेवा उपासना करत असतो. अगदी त्याच प्रकारे आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते. ही सेवा केल्यामुळे कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि देवीच्या आशीर्वादाने आपला वंश आणि प्रतिष्ठा सुद्धा सुरक्षित राहते. जर आपण आपल्या कुलदेवीची पूजा केली तर आपल्या कुटुंबामध्ये महान मुलं जन्माला येतात आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाहीत. कुलदेवीचा सदैव आपल्यावरती आशीर्वाद राहतो आणि त्यामुळे आज दुर्गाष्टमी निमित्त आपल्या कुलदेवीची होईल तेवढी सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी ही तर अतिशय शुभ आणि महत्वाची तिथी मानली जाते आणि त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होऊन कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे आपलं नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 9 ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. जर अशा वेळेत आपण जर काही प्रभावी उपाय केले तर या उपायांचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
तर आज माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही दुर्गाष्टमी तिथी आहे आणि ही तिथी अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. तर या तिथीवरती जर आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ हे मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. पण हा उपाय आज करण्याच्या आधी संपूर्ण दिवसभरामध्ये आज तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या कुलदेवीची सेवा सुद्धा करायची आहे. अगदी थोडी का होईना सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं आहे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्यासोबत मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही पाहू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला कुंकवाने कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर 11 फुलाच्या प्रत्येकी तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे तर हा नवार्ण मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि एक एक लवंग हा तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना जी फुलाची बाजू असते तर ती आपल्याकडे असायला हवी. अशा पद्धतीने आपल्याला 11 लवंग ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर अगरबत्ती धूप तुम्हाला ओवाळायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. त्यानंतर आजच्या दिवशी पहा दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा केला जातो. त्याचप्रमाणे सिद्ध कुंचिका स्तोत्राचं सुद्धा पठण केलं जातं. या दोन्ही सेवांपैकी तुम्ही एखादी सेवा करणं शक्य झालं तर आवर्जून करा आणि जर तुम्हाला दोन्ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण करा. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा कुलदेवीचा नवार्ण मंत्र आहे, तर या मंत्राचं तुम्ही पठण केलं तरी सुद्धा चालेल. तुमची कुलदेवी जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हटल्यामुळे तुमची जी सेवा आहे तर ती तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्की पोहोचेल. तर या मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जप हा करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला संध्याकाळी जो मी उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. जर सर्वप्रथम आपण आपल्या कुलदेवीला प्रसन्न केलं आणि त्यानंतर जर आपण हा उपाय केला तर खूप कमी वेळेमध्ये त्याचं आपल्याला फळ हे मिळत असतं. आता हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्याकडे पैसा येत नसेल, भरपूर कष्ट आणि मेहनत करतोय पण आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा आपण जे कष्ट मेहनत करतो त्याला योग्य तो मोबदला मिळत नसेल आणि आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं निघून जात असेल, घरामध्ये खूप पैशाची चणचण भासत असेल, गरिबी असेल किंवा तुमच्यावरती काही कर्जाचा डोंगर असेल आणि ते कर्ज तुमचं जर वाढत जात असेल, मग ते कर्ज तुमच्या गाडीचं असेल किंवा तुमच्या जमिनीचं असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज असेल तर या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर बऱ्याच वेळेला आपण कर्जातनं मुक्त होण्यासाठी भरपूर प्रयत्न करतो, पण प्रयत्न करून सुद्धा आपलं कर्ज हे कमी होत नाही. अशा वेळेला आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न नाही आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती आपण जर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी सेवा आणि उपाय केले तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि खूप कमी कष्टांमध्ये आणि खूप कमी प्रयत्नांमध्ये आपल्याला हवं तसं यश हे मिळत असतं.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अख्ख्या लवंगा लागणार आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा 11 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या लवंग सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. चिमूटभर कुंकू या वरती तुम्हाला टाकायचं आहे आणि यानंतर या लवंगा तुम्हाला उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर हाताची मूठ तुम्हाला बंद करायची आहे आणि या लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहे. अभिमंत्रित तुम्हाला कोणत्या सेवेने करायचे आहे तर आपल्याला 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 16 वेळेला नवार्ण मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. आता नवार्ण मंत्र हा तुम्हाला मी सांगितलेलाच आहे, तर या मंत्राचं तुम्हाला पठण हे करायचं आहे आणि 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर या लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत आणि एक छोटीशी तुम्हाला प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये या लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो दिवा तुम्हाला या लवंगांवरती ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. तर पहा, लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये लवंगाचे काही उपाय केले जातात त्या घराकडे माता लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होते. तर आज दुर्गाष्टमी आहे आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी हा लवंगाचा उपाय करायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुपाचा वास हा सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि म्हणूनच शुद्ध गाईचं तूप हे तुम्हाला घालायचं आहे. यानंतर 2 वातींची मिळून एक जोडवा तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचे आहे आणि या लवंगा तुम्हाला दिव्याखाली ठेवल्यानंतर दिव्याला सुद्धा सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती नष्ट होऊ दे, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे आणि आपल्या कुलदेवीला सुद्धा प्रार्थना करायची आहे की घरामध्ये नेहमी माझ्या सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू दे, माझ्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण कर, अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला करायची आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये तुम्हाला ही सगळी सेवा करून झाल्यानंतर कापुरासोबत सुद्धा एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होतो. घरामध्ये जर आपला दोष असेल तर आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी येणार नाही आणि म्हणूनच आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी अलक्ष्मी आहे तर ती बाहेर जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही भांडं घ्या किंवा मग इतर कोणतं तुमच्याकडे जर पणती असेल तर ती तुम्ही घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, 3 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ह्याचा जो धूर आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आणि संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि फिरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पठण करत तुमच्या संपूर्ण घरभर तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. तर तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा सुद्धा जप हा करू शकता.
हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर हे दोन उपाय तुम्हाला आज दुर्गाष्टमी निमित्त आपल्या घरामध्ये आवर्जून करायचे आहेत आणि याचं तुम्हाला फळ हे निश्चितच प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.